भातुकलीचा खेळ.
भातुकलीचा खेळ.
चला खेळू भातुकलीचा खेळ.
चला खेळू भातुकलीचा खेळ.
आज करू मस्त भेळ.
आज करू मस्त भेळ.
तू आण कुरमुरे,
तू आण कुरमुरे,
मी आणते शेव.
मी आणते शेव.
कांदा कापू,
कांदा कापू,
टोमॅटो कापू,
टोमॅटो कापू,
कोथिंबीर त्यावर भुर बुरू,
कोथिंबीर बुर बुरू,
चणे दाणे आणू पटापट,
चणे दाणू आणि पटापट,
मजेत खाऊ सारे मटामट.
मजेत खाऊ सारे मटामट.
भातुकलीचा खेळ. चला खेळू भातुकलीचा खेळ. आज करू मस्त भेळ. तू आण कुरमुरे, मी आणते शेव. कांदा कापू, टोमॅटो कापू, कोथिंबीर त्यावर भुर बुरू, चणे दाणे आणू पटापट, मजेत खाऊ सारे मटामट. Thank you.